Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक शहरात गोवंश तस्करीचा एक मोठा प्रकार उघडकीस आला असून पुणे नाशिक महामार्गावर सिन्नर फाटा परिसरात पोलिसांनी तब्बल 300 किलो गोमांस जप्त केले आहे. या प्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. नाशिक पुणे महामार्गावर नागरिकांच्या सतर्कतेमुळे गोवंश तस्करीचा हा मोठा प्रकार समोर आला. स्थानिक नागरिकांनी गोमांस घेऊन जाणारे एक चारचाकी वाहन अडवले आणि तस्करांना पकडण्याचा प्रयत्न केला. यात संतप्त नागरिकांनी तस्करांना बेदम मारहाण केल्याची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी बोडके आणि कोकाटे यांचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता त्यात कत्तल केलेल्या गोवंशाचे तुकडे आणि मुंडके असलेले जवळपास 300 किलो गोमांस आढळले. पोलिसांनी वाहन चालक गुफरान शेख आणि त्याला मदत करणाऱ्या दुसऱ्या वाहनातील समीर खलील शेख, अयान कादिर शेख आणि इम्रान अब्दुल शेख या 4 आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही वाहने जप्त करण्यात आली आहे. पोलीस या तस्करी रॅकेटचे मूळ सूत्रधार आणि त्यांच्या नेटवर्कचा कसून शोध घेत आहेत.